खाशील का परत? हा, खाशील का परत? इकडे येतो, इकडे. काय? रडू नको, शांत बस. काय पाहिजे? कपडे घालायचे नाही, उद्या घालू. नको काढू, नको काढू ते चांगले कपडे आहेत, राहू दे. तुला पप्पा कसा ओरडला? पप्पा कसा ओरडला? फट्टा मारला ना? कसं मारला? कुठं मारला? कुठं मारला पप्पा सांग. काय काय केला? कुठं मारला फट्टा? बटाटा खाणारे किती? हा, चहा देऊ? देते थांब. दूध देऊ का? देऊ देऊ. अच्छा, मला एक सांग ना जुगडे, इकडे इकडे. हा, इकडे तू सांग मला, काका कुठे गेला? नाही गेला. काय म्हणलं तुला? तू इकडे माझ्याकडे ये. नको तिकडं नको जाऊ, नको जाऊ, रडू नको. ये, आपण जाऊ आता नंदीकडे जाऊ आपण. जायचं? कुठं जायचं? भाजी जायचं. इकडे मग इकडे. परत खाशील का? नाही खाणार ना परत? परत जर हात लावले ना लय मारीन अजून. हो. काय केला? घेऊन नाही गेला तुला. काकाला म्हणा माझी मम्मी मारती, मला घेऊन चल म्हणायचं. काय कसं म्हणणार? कुणाचं आहे? कुणाचं आहे ते? कुणाचं आहे? काकाचा आहे. बापरे, छान आहे. हा, घे टोपी. आहा, लय छान दिसते जुगडा.